हा आता आहे ना पोट मोकळं झालं भाऊ, तर बरं वाटलं तशी. चला आता चला कुठं गेला काय केव्हाचा? हा अरे हाय कुठं फिरवतोय काही नाही. हा I I I I I या बाबा चला लय नाही, एक काम सांगितलं ना तो एक व्यवस्थित करीत नाही. कुठं जाऊन बसलाय? हां आता मला ध्यानाला बसायचंय. हां परत पेशंट चालू होतील. हां काय करायला गेला काय नाही, अजून काय आहे ना. हां होम भट स्वाहा, होम नमः शिवाय, होम नमः शिवाय, ओम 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 नमः
शंकराने तप केले, शंकराने तप केले, भगवे निशान लाविले, हिरवा शालू अंगावरी, हिरवा शालू अंगावरी, घंटा वाजे पिंडीवरी, हिरवा शालू अंगावरी, हिरवा शालू अंगावरी. उशीर झाला गाड्या आज, बाबा लय बोलतील गाड्या, आता बोलले खावा लागेल मला.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
बाबा जय हरी, जय हरी.
आला का एवढा उशीर?
हा उशीरच झाला आज, काय करतात.
तुला काय सांगितलं ते आणलं का?
हो हो, त्याच्यामुळेच उशीर झाला ना. मग तुम्ही जे सांगितलं होतं ते सर्व घेऊन आलो.
अरे सर्व वस्तू आणल्या?
हो हो हो,
अरे पण एवढा टाइम नाही करायचा ना. हा मी ध्यानाला बसलो माहिती ना.
उद्यापासून लवकर येईल,
तुझा पगार करणार नाही इकडून पुढे बरं का. हा जर लेट झाला तर.
माफ करा
आता मी ध्यानाला बसतो, पेशंट आला का मला सांग. हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः ओम नमः शिवाय, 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 ओम.
बाबा. बाबाजी
ए अरे गप रे यार, तू काय डोक्याला ताण देतो? मी ध्यान करून राहिलो ना.
अहो मी काय म्हणतो ऐका ना, मला उशीर झाला, बारा वाजले, मग सकाळी नऊ दहा अकराला कोणी आलतं का?
हा बोल पटकन. हा कोणीच आलं नाही बाबा, कोणीच आलं नाही आज.
आज कोणीच आलं नाही.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
एक जोडी दिसती गाड्या बर का बाबा, एक जोडी येताना दिसू राहिली
हा दिसू राहिली? इकडे जाते का?
लांब तिथं टेकाडावर आहे बघा.
इकडे जाते ना?
हो हो हो,
बर मी ध्यान नसतं राहतो. हा
आपल्याच रोडनी येऊ राहिले.
बर येऊ दे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः.
हो चला ना लवकर, किती वेळ.
आलो आलो.
तुम्हाला घरीच नाही हे करता येत का हो सगळं?
अरे ती निसर्गाची देणगी आहे, येईल तेव्हा जावंच लागतं.
हा कुठेही निघालं का तुमचं पहिलं राहतच काहीतरी.
पण शांते, मला एक सांग, बाबा नेमका कोणत्या ठिकाणी आहे?
हा अहो बाबा आहे ना लई तपश्चर्याला आहे ना चिंचेच्या झाडाखाली बसले वाटतं.
हा का?
हा
म्हणजे मोठा बाबा आहे का?
लई नाव आहे बाबांचं.
काय नाव आहे?
हा बाबांचं नाव ना काय गडे, चावनाट बाबा.
काय नाव आहे? सावनाट बाबा.
हा चावनाट बाबा.
काय म्हणजे बाबांचा गुण येतो म्हणायचं.
अहो इतका गुण येतो ना आतापर्यंत तुम्हाला सांगते लय बायांना गुण आलाय.
हा हा का?
हा
म्हणजे बायांनाच गुण येतो असं म्हणायचं.
अहो माणसांना येतो, पण बायांच्या समस्या जास्त राहते ना.
येतो का? हा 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 हा
कोणाला पोरं होती नाही, कोणाची पोरं बंद होती नाही, अनेक समस्या राहत्या बायांच्या.
हा का? चायला म्हणजे बाबाच्या आशीर्वादानं पोरं पण होत्यात.
म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं का?
नाही आपल्याला माहिती नव्हतं आतापर्यंत. बाबांचा एवढा मोठा आशीर्वाद असेल बाबा, आपल्याला काय माहिती येतो.
काय बाय तुम्ही तर ना नुसते ते पोलीस स्टेशन मध्ये ड्युटी करीत्या, बाहेरचं जग काहीच कळा ना तुम्हाला.
हे बघ, तुझ्यामुळे तर जाऊ दे, मला बघायला तरी भेटलं.
हा हं.
जाऊ दे, चल आपण आहे ना मस्तपैकी बाबांचं दर्शन घेऊ आता.
चला पाय उचला जरासा.
हा चल चल.
अरे चल्या, तू म्हणा ना आले पेशंट कुठे ते?
हा हो बाबा आले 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 आले.
हं? आले का?
हो हो आले.
ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय,
शांते, हे बाबा आहेत वाटतं.
हा बाबा पा
ओम नम शिवाय, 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 ओम नम.
बाबांचं दर्शन घ्या.
घे घे दर्शन चांगलं घे.
घ्या घ्या, सावकाश घ्या, सावकाश घ्या.
हो बाबांचं दर्शन घ्या.
तुला माहिती आहे ना मी देवाच्या कधी पाया पडलो नाही, तर बाबांच्या कावा पाया पडायचं मी?
अहो अशाने गुण पडेल का आपल्याला?
जोपर्यंत मला गुण येत नाही तोपर्यंत मी पाया पडत नाही, समजलं का तुला?
अहो पाय पडल्याशिवाय गुण येईल का? तुम्ही ना गपचूप दर्शन घ्या.
मी शांत बसतो बरं का.
ए माग सर काय
बसा बसा साहेब, बसा बसा
बसा इथं बसले बाई तुम्ही सारखा इकडे.
बसा. सरका ना इकडं.
इकडं
हा इकडे सारखा जवळ, सारखा जवळ.
बस शांते.
का हो साहेब, कुठून आले?
हो लय लांब ना आलोय आम्ही.
कुठून?
आमचं गाव आहे ना सोलापूर.
हा अच्छा अच्छा, सोलापूरवरून.
हा हा सोलापूरवरून आलोय.
रेल्वेने आले का?
हा रेल्वेनंच आलो.
अच्छा या.
हा ही माझी बायको आणि मी तिचा नवरा.
अच्छा आलं लक्षात.
हा
मग तुम्ही असेच आले का ड्युटीवरून?
हा माझी बायको मागे लागली, काय नाही म्हणे तुम्ही राहू द्या तुमचे कपडे बदलायचे, चला म्हणे सोबत बाबांकडे जायचंय लवकर.
हो का?
हा मग त्याच्यामुळे लवकर आलो.
बरं बरं बरं, आले आले.
बरं झाले बरं झाले साहेब.
हा
अहो इथं नुसते हवालदारच नाही येती, मोठमोठे सिनियर लोक, तुमच्या डिपार्टमेंटचे सिनियर लोक
मग हा
तुम्ही तलाठी म्हणू नका, तहसीलदार, मामलेदार, प्रांत असे मोठमोठे व्ही आय पी लोक येतात.
हा बर, हा हा, अरे बाबा, म्हणजे बाबांचा गुण येतो म्हणायचं.
शंभर टक्के तुम्ही योग्य ठिकाणी आलात.
बर बर, योग्य ठिकाणी आलो काय?
होय.
अहो बाबा, तुमचं नाव ऐकून आम्ही एवढ्या लांबून आलो.
अच्छा.
सोलापूरवरून ना?
हो, तुमचं लय मोठं नाव आहे, लय लोकांना गुण आलाय तुमचा.
बरं झालं बालका तुम्ही आले, तुमचे पाय आमच्या गादीला लागले, सगळ्यात तुमच्या इच्छा पूर्ण होतील, काय काळजी करू नका.
म्हणजे बाबा मला असं म्हणायचं आहे, आमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील.
बोला. हा
होय.
होतील होतील होतील.
वा, शांत.
तुम्हाला म्हणले ना, असे ना बाबा का एक सुद्धा इच्छा अपूर्ण राहत नाही.
हा हा का? नाही, बाबाजी आलंच दिसतात मग.
बोला बालिके, काय समस्या आहे तुमची?
बाबा तुम्ही अंतर्यामी बाबा आहे ना?
हा अहो आहे, पण तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला काय कळणार आहे?
आता मग अंतर्यामी म्हणजे तुम्ही सांगा ना, आमची समस्या ओळखा ना.
डायरेक्ट नाही ओळखता येणार आम्हाला. तुम्ही जेव्हा सांगशाल आम्हाला त्यावेळेस तुम्हाला आम्ही गुण देऊ ना.
साहेब, समस्या तुमची आहे का मॅडमची आहे?
हा नाही नाही, बरं का बाबा, सगळ्यात मोठी अडचण माझी आहे.
हा
अच्छा.
बोला, तुमची बोला बोला.
हे बघा, आमचं लग्न होऊन आहे ना दोन वर्ष झाली.
हा हा दोन वर्ष. हां हां
दोन वर्षे म्हणजे चोवीस महिने.
हा
चोवीस महिन्यात फक्त दोन महिने बायको मला तिच्याजवळ झोपून देत होती, पण नंतर आहे ना
बर. हा
हा.
अजिबात मला ती जवळच घेत नाही हो.
काय कारण?
तिच्याजवळ जर मी गेलं तर बायको मला घोड्यागत लात मारती.
हा
अरे बाप,
हा
काय ग बालके, हे सांगता हे खरं आहे का?
हा हो ना बाबा. अहो बाबा, काय होतं, दिवसभर आम्ही चांगले राहतो, दिवसभर जेवण खावण करतो आणि रात्रीचे जेवण झालं, झोपायला आथुरणावर गेलो का मला असं होतंय ना कसं तरी, का माझ्या अंगामध्ये कशाचा संचार होतो काय माहिती. मी ना यांना नुसती लाता मारायला सुरुवात करते. यांनी असं टच जरी केलं ना का लगेच लात, परत टच केलं का दुसरी लात.
हं. बापरे,
त्याच्यामुळं ते आहे ना लांब पळून जाते मापासून.
म्हणजे रात्रभर तुम्ही लाता खाता का?
हा, मग काय सांगतोय बाबा, ती तर माझी लय मोठी अडचण आहे, सगळ्यात मोठी अडचण.
अरे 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 अरे.
त्या अडचणीचं काहीतरी समाधान करा.
करतील करतील, धीर धरा, करतील.
तुमच्या घराचा दरवाजा कुठे काय?
घराचा दरवाजा पूर्वेला आहे.
आमचा पूर्वेला आहे दरवाजा.
पूर्वेला आहे ना?
हा
तो दरवाजा बंद करा आता.
आणि मग
तुम्ही पाठीमागून दरवाजा काढा आता
म्हणजे पश्चिमेला दरवाजा काढायचा का?
पश्चिमेला. बरं का बालका, जो तुमचा पूर्वेचा दरवाजा आहे ना तो बंद करायचा.
बोला बाबा. हो, पण बाबा का हो?
का माहिती का?
हा
तुमच्या घरापुढे विहीर आहे का?
विहीर का?
हा आहे ना?
हा हाय हाय, हो हाय.
ते तिथं एका बाईनं आत्महत्या करेल
काय म्हणता बाबा?
तुमच्या विहिरीत.
त्या विहिरीमध्ये एका बाईने आत्महत्या केली?
बरोबर आहे का?
हो केली केली.
हा?
हो अहो करेल ना एक बाईनी,
हा हा केली केली.
करेल आहे ना?
दोन अडीच वर्ष झाले नाही का?
हा,
हा
तिचा तिचा आत्मा तिला घोटाळतो.
पुढचं ऐका, पुढचं ऐका आता.
हा
मग तिचा आत्मा संध्याकाळी यांच्या शरीरात संचार करतो.
काय म्हणता?
हो.
अरे बापरे.
मग तो संचार केला का मग बाईला काहीच समजत नाही, नवरा आलाय का कोण आलाय का, डायरेक्ट लाथा मारायला सुरुवात करते.
हा हा ते असं का करती?
काय माहिती आहे का बालका, तुमचं एकदा जेवण खावण झालं, एकदा तुम्ही आथुरणावर गेले, बरोबर, तुम्ही आथुरणावर झोपले तर ती खिडकीतून बघत राहते अवदासा.
हा बर, हा ती खिडकीत ना बघती
हा,
मग?
मग तिला ते पावत नाही.
हा
बरं का बालका, तिचा आत्मा आहे ना हिच्या शरीरात प्र प्रवेश करतो.
हा हा अरे बापरे.
आणि त्यामुळं यांना जी वेदना होतात आणि तुम्हाला लाता मारायला सुरुवात होती.
हा अरे बापरे, ह्याच्यामुळं का बाबा?
हो.
बरं का बाबा, पण मी काय म्हणतोय, ती असं आमच्या बाबतीत का वागती?
हा बोला. तिच्या नवऱ्यानं तिला क्वाटो झोपून दिला नाही, बरोबर, मग ती जीवाला कंटाळली.
अरे बापरे. हा हा
मग कंटाळल्या तिने काय केलं, विहिरीत आत्महत्या केली तुमच्या, बरोबर, तुमचं पावत नाही तिला.
हा असं आहे का?
हा,
म्हणजे बाबा तिला तिचा नवरा खाटावर झोपून देत नव्हता, हा पण म्हणून ते आम्हाला दोघांना एकत्र झोपून देत नाही का?
नव्हता.
हा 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 हा.
हा,
पण बाबा ह्याच्यावर काहीतरी बंदोबस्त करा.
बंदोबस्त करतो ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
लय मोठ्या आशेनं आलोय बाबा तुमच्या.
बालका, पहिली तुम्ही खिडकी बंद करा.
बोला बाबा. खिडकी का बरं बाबा?
हो. अहो ती खिडकीतून बघत राहते,
हा म्हणून खिडकी बंद केली पाहिजे का?
बरोबर, खिडकी बंद करायची.
बघ शांते, पहिली गेले गेले तू खिडकी बंद कर बरं का.
नाही नाही, पहिले गेले का ती खिडकी ना लावूनच घेते बाई, मला लय भीती वाटू राहिली आता.
हा
आणि दरवाजा
पूर्वीचा जो दरवाजा आहे तो पूर्ण बंद करून टाकायचा,
म्हणजे दरवाजा पण बंद आणि खिडकी पण बंद.
हो,
पाठीमागून दरवाजा बनवायचा,
शांते, तू आता तिथं नवीन दरवाजा पाडू.
हा हा चालेल चालेल.
भिंत पाडून दरवाजा बसवा पश्चिमेचा.
बर बर. हा
हा, हे बघा बालका, एकदा खिडकी जर बंद झाली ना मग तुम्ही मध्ये काहीही करा, तिला अजिबात काही दिसणार नाही दिवस उगेपर्यंत.
हा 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 बाबा.
हा हो, टेन्शनच नाही तुम्हाला.
काय म्हणता बाबा?
हा
मी गेले गेले ना पहिली खिडकी दरवाजाच बंद करतो.
हा, रामबाण गुण तुम्हाला लगेच.
हा हा का?
हा, मग बाईला आता मारणार नाही आणि काहीच होणार नाही.
हा हा
आणि आनंदाने तुमचा प्रपंच चालेल मग.
हा
वा वा वा.
हा ना बाबा, एवढे दिवस झाले मा सोन्यासारखा नवरा, पण त्याला मी डोळ्यावरच धरीना हो.
हा ना, तुम्ही डायरेक्ट लाता मारत्या मग.
हा हा लाता मारून मारून फार जाम झालं माणूस.
हा बाबा काय सांगू तुम्हाला, हो माझं वजन सत्तर किलो होतं, अशी तब्येत होती.
बर,
हिच्या लाता खाऊन खाऊन आहे ना मी चाळीस किलोवर आलो हो बाबा, आणि असा लुकडा झालो.
अरे अरे, अरे, अरे.
हा खरंच बर का बाबा.
आता ती समस्या मिटल्या जाईल, काळजी करू नका.
जीव जळवतो माणसाचा.
फक्त सांगितलं तेवढं करा.
हा
हा
हा,
बरं सांगितलं ते लक्षात आलं तुमच्या?
हा
हा बरं आता तुम्हाला एक वस्तू देतो.
हा बर द्या द्या बाबा.
हा एक जिकडे ठेवायची तिकडे ठेवायची.
हा तुम्ही सांगाल ना तिथं आम्ही ठेवतो.
हा हं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम.
बाबा असे काय करत्यात?
धरा बाई. हा हे नारळ आहे, हे भारून दिलंय.
हा
हा
जिकडे तुम्ही रात्रीची झोपणार तिकडे उशाला आणि पायथ्याला दोन वेळेस हलवायचं.
हा नारळ म्हणजे पहिलं झोपताना उशाला ठेवायचं.
हा एकदा उशाला ठेवलं बरोबर, नंतर पायथ्याला ठेवायचं.
हा हा परत पायथ्याला ठेवायचं.
हा जसं तुम्हाला वाटलं तसं तसं जसं तुम्ही टायमिंग बी लक्षात त्या टायमिंगला उचल मांड करायचं.
ठीक आहे बाबा. हा
ऐकलं का साहेब?
बोला.
अजिबात काळजी करू नका, तुम्ही योग्य ठिकाणी आलात, बाबांनी योग्य ती ट्रीटमेंट केली.
हा
आता बिंदास जा.
हा बर बर.
आणि ती खिडकी आणि दरवाजा बंद करायचा आणि पश्चिमेला नवीन दरवाजा पाडायचा.
हा ठीक आहे ठीक आहे.
कळलं?
हा
बरं, आमचं दक्षिणाचं दक्षिणा
दक्षिण द्यावी लागेल का बाबा?
दक्षिणा ठेवावं लागेल ना.
किती द्यावी लागेल?
पाच हजार.
शांत आहे, पाच हजार आता आहेत का रोख?
हा
कॅश आहे का?
पाच हजार नाही हो एवढे,
मग किती आहे रोख?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये आहेत का?
हा
बाबा तुमचं काय फोन पे वगैरे आहे का? मी मारून देतो बाकीचे पैसे तुम्हाला.
साहेब, अहो बाबाला कसला फोन पे फोन पे, तुम्ही कॅश द्या पाच हजार.
हा पाच हजार कॅश द्यायचा म्हणजे तुमच्याकडे फोन पे नाही?
हो.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही.
शांते तुझ्याकडे आहे तेवढे दे बरं बाबांना.
हा हा देते देते.
किती आहे?
हा दे.
अं, दोनशे रुपये बाबा, दोनशे.
हा, दोनशे.
दोनशेत काय येईल हो?
कसं आहे बाबा, आता गाव पण लय लांब आहे, नाही जवळ असतं ना एटीएम बीटीएम तर तुम्हाला मी पैसे काढून दिले असते.
तुम्हाला सांगू का बाबा, होते बरं का आमच्याकडं, पण आम्ही सोलापूरवरून आलो ना, भाड्यात सगळे पैसे गेले आमचे.
पण येताना जास्त आणायचे ना.
आता आम्हाला काय माहीत बाबाला एवढे पैसे लागणार आहे.
आता तुमची एवढी सोय करून द्यायची आहे.
बाबा मला काय वाटलं माहितीये का बाबा, काय काय बाबा पैसे घेत नाही आणि स्वखुशीनं अकरा रुपये एकवीस रुपये अशी दक्षिणा देतात.
हा
एक काम करा, मानावऱ्याला गुण पडला ना, मी लाता मारायची बंद झाले का आम्ही परत महिन्याने दर्शनाला आलो का तुमचे पाच हजार घेऊन येतो आता.
हा हा. अहो तुमचं जर लगार लागले तुम्ही काच मा तोंड पाहिले असाल, तुमची मजा चालल्या, तुम्ही बाका पाहिले असाल का?
नाही नाही बाबा
तुम्ही म्हणशील बाबाचा गुण आला आता, आता काल जायचं बाबाक, लाताय
तसं नाही.
दर्शनाला.
मारायच्या बंद झाल्या.
नाही बाबा, जर तिचं तसं घडलं खरंच, तिनं जर लाता मारायच्या बंद केल्या, मी पाच नाही तुम्हाला अकरा हजार रुपये देईन.
साहेब नक्की लाता मारायचं बंद होईल मॅडम, गॅरंटेड सांगतो, तुम्ही लाता मारणार नाही उद्यापासून.
आणि हे बघा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर परत जर नाही आले तर मी इथून बसून परत लाता मारायला सुरुवात करायला लावील.
नाही नाही येतो बाबा.
हा.
नाही नाही येतो आम्ही.
बरं ते दे, तेवढे दे, दोनशे रुपये बाबांना दे.
बाबा हे बाई, हे दोनशे रुपये घ्या आणि ना आमच्या विश्वास ठेवा फक्त, आम्ही महिन्यानी परत येतो.
महिन्याने?
हा
हा
बर, महिन्यात मग वाट पाहिल मी.
आजची बाबा आहे ना पंधरा तारीख आहे,
तुम्ही ना.
हा,
पुढच्या पंधरा तारखेला तुमचे पैसे इथं येतील.
जर नाही आले तर तर सोळा तारखेला लाता मारायचं काम चालू होईल.
बाबाला जेवढं चांगलं काम येतं ना तेवढं वाईट पण येतं.
हा हा का?
हा,
एवढून बसूनच करील मी.
हो हो
पैसे घेऊन या राहिलेली दक्षिणा
नाही नाही देतो देतो, काय काळजी करू नका.
हा.
एक महिन्यानी नक्की या.
हा हा
बरोबर आहे, बरोबर मॅडम. एक महिन्यानी या परत राहिलेले पैसे घेऊन.
हो नक्की येतो.
हा या या या.
नाही येतो येतो. हा
चावनाट बाबा की जय हो, चावनाट बाबा की जय हो, चावनाट बाबा की जय हो.
जय हो.
ए पिवळं दे चाल इकडं.
पिवळं काही देऊ घ्या, ही छान आहे एकदम.
दे कोणती तरी लाल दे चाल.
शांत हायला माझा पण घसा लय कोरडा झालाय बघ, लय ताण लागली मला पण.
पाणी घ्या ना बाबांकडून.
<clears throat> बाबा अ बाबा थोडं पाणी द्या ना.
नाही नाही नाही,
पाणी नाही ते.
पाणी नाही, पाणी नाही ते
अहो
पाणी नाही का?
पाणी नाही.
मग काय आहे बाबा, पाणी नाही चालणार?
आम आमचं पाणी नाही चाललं तुम्हाला. नाही धर
अरे बघू दे इकडे जरा.
का हो साहेब?
हा मला पण लय ताण लागली रे जरा. कसं शांत चष्मा धर रे.
हो साहेब, दादागिरी करू राहिले इथं.
अरे बापरे, काय पाणी आहे का?
पाणी.
का दारू आहे मावाची?
मग ते लागते ना मला.
होय चावनड बाबा. हा शांते, लय तुला बाबा लोकांवर विश्वास होता नाही का?
हा काय हो, काय झालं?
हा आता मला खरं सांग, घराच्या समोर आपल्या विहीर आहे का?
नाही नाही
हा दोन वर्ष झालं तुला येऊन, कधी गावात तुला समजलं का इथं विहीर होती?
बरोबर
हा तिथं आत्मा आहे नाही का?
नाही.
काय चावनड बाबा, लय आत्मा आहे.
मॅडम तुम्ही तर हा म्हटल्या.
तुम्ही दोघे हा म्हटले ना, काय खोटं बोलत या?
कसं आहे,
हा
हा
मीच माझ्या बायकोला सांगितलं होतं, जी काय बाबा बोलल त्याला होला हो म्हणत जायचं.
काय? हा हा का?
हम्म
मग तुमचं काय म्हणणं आहे, आम्ही खोटं बोलतो
मला माहितीये किती जणांना आतापर्यंत फसवलं होय चावनड बाबा.
म्हणजे?
हा
हो काय बोलत तुम्ही?
काय बोलतोय म्हणजे?
म्हणजे तुम्ही पोलीस असते म्हणजे काही बोलणार का तुम्ही?
हा मी काय बोलत नाही.
बस
आतापर्यंत माझ्याकडे बऱ्याच अशा कंप्लेंट आल्या होत्या, पण मी आहे ना माझ्या स्वतःच्या डोळ्यावर आणि स्वतःच्या कानावर विश्वास ठेवतो.
म्हणजे तुम्हीच म्हटले ना माई बायकोला आता मारी ती,
कधी नाही तिने लाता मारल्या.
तिथं बोलले तुम्ही बोलले
हा आम्ही बोललो.
म्हणजे तू साहेब तुम्ही खोटं बोलू राहिले आमच्या समोर मग
कसं आहे, खोटं बोललं ना तरच काय समोरचा खरं आहे का खोटं आहे ही कळत नाही.
असं आहे का?
हा म्हणून आम्ही पण शाळा करून आलो.
म्हणजे तुमचं व्यवस्थित चालू आहे का?
हा एकदम व्यवस्थित आहे आमचं.
लाता बिता मारीत नाही का?
जाओ बाई, सगळं व्यवस्थित चालू आहे.
अहो बाबा आम्ही आलो ना म्हणून तुमचे हे सोंग डोंग उघडे पडले.
आवाज खाली करायचा आणि लांब थांबायचं.
लांबून बोला, लांबून बोला, लांबून बोला, हात नका.
अरे चावनड बाबा.
समजलं का? हे बघ चावनाड बाबा कसा आहे चावनाड बाबा. दाढी तरी खरी आहे का मला बघू दे. ए तुझं काय रे मध्ये मध्ये काय आहे मध्ये मध्ये तिथं हलायचं नाही.
हो लांब लांब लांबून बोला साहेब, लांबून बोला, लांबून बोला.
दाढी खरी आहे का तुझी? हा छायला बघ शांते, दाढी बघायची बघ कशी दाढी.
बाई दाढी सुद्धा.
चावनड बाबा, अरे चावनड बाबा, ए तुला ना
हो हो मारू नका मा
हो जाऊ दे आता, ऐका ना, नका तुम्ही मारू बसू आता, जाऊ दे, आपल्याला कळालं नाही हा ढोंगी
हा
बाबा बाबा माफ करा हो बाबा,
बाबा आहे.
काय? आणि तू कोण आहे रे? चेला.
मारू नका मारू नका हो.
नाव काय रे तुझं? नाव काय सांग?
नाव नाही ध्यानात राहिलं माझ्या,
तुझं नाव तुला माहिती नाही का?
ध्यानात नाही राहिलं
अहो तो
ध्यानात नाही का?
ध्यानात.
पिऊन बसेल आहे म्हणून त्याच्या लक्षात नाहीये.
अरे किती जणांना लुटलं? ती मिशी खाली कर. किती जणांना लुटलं?
लुटीत नाही हो, लुटीत नाही हो, लुटीत नाही.
होय, हे नुसता नारळ दिलायस.
ज्याला गरज असते तो येतो आमच्याकडं, आम्ही नाही जाते कोणाच्या घरी.
होय,
बाबा सोयीच्छेने लोक पैसे देता आम्हाला.
हो दे देते.
सोयीच्छेनं.
हो
हम्म, बरं का तुला आहे ना लय दिवसापासून तुझा शोध घेतो तो मी. तू रूप बदलून बदलून फिरत होता नाही का? हा, आणि तू चावनड बाबा नाही, तू आहे ना बाब्या. कळालं का तुझं खरं नाव आता? अरे कसं काय?
कस काय ओळखले तुम्ही?
अरे गावामध्ये तू चोरी केली होती, केली होती का नाही? हा कसा कबूल झाला बघ शांते.
हम्म.
गावात चोरी करून तिथलं तीन लाख रुपये घेऊन गेला होतास. हा एका पोरीला पण उचलून विकली होतीस, विकली होतीस का नाही?
या ना या ना
हो बाबा.
तो साथीदारच आहे तुझा, मला माहिती आहे.
साहेब मी सहा महिन्यापासून येतो यांच्या मंदिरात, फक्त सहा महिने झाले, मला बाकीच्या भानगडी काही माहित नाही.
खोटा बोलू नको. अय भास्किया, तुझं नाव सुद्धा मला माहिती आहे.
हा हा का?
हा तू नको मला शिकवू.
नाही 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 मी फक्त सहा महिन्यापासून येतो, मला बाकीच्या भानगडी माहिती नाही बाबांच्या.
कसं आहे, कुठं पोलीस स्टेशनला जायचं आता?
साहेब येऊ का मी? नाही यांना घेऊन जा, मी जातो.
त्याला कुठे घेऊन जा?
हो तुम्हाला पण न्यायचंय.
साहेब, साहेब ऐका ना साहेब, मावाला ऐका एवढं, मावाला मला नेऊ नका, याला न्या मावाला.
हा काय काय ऐकायचं तुझं? तुला त्या होय त्याला नेऊ का? आणि तुला काय नको रे?
साहेब मी काही नाही केलं हो, काही नाही केलं मी,
मी काहीच केलं नाही बरं का.
हा काय नाही केलं तुम्ही दोघांनी?
काही नाही केलं साहेब.
काय रे समजलं का आता?
हो साहेब मी काही नाही केलं हो, मी काही नाही केलं.
गुन्हेगार आहेत ना, आपलं भांड फुटलं की असेच म्हणतात आम्ही काय नाही केलं.
हा नाही साहेब, खरं खरं गुन्हेगार हे बाबा आहे.
अरे बाब्या खरंय का खोटं आहे मला एवढं सांग.
काय
हा पाच हजार रुपये पाहिजे ना तुला? हा चल ना तुला काय नको?
नाही नका देऊ, नका देऊ, नका नका साहेब, देऊ नका, नका पैसे नका, नाही नाही
होय नको तुला पैसे? नाही पैसे देतो ना. अरे नोटांचा बंडल आहे पोलीस स्टेशनला आपल्या.
हो साहेब,
आता नाही आता मला पैसे नका देऊ.
हो हो साहेब, हे तुमचे घेऊन टाका, घेऊन टाका पैसे.
होय काय अरे ते राहू दे तुलाच आता, मला काय त्या दोनशे रुपयाची गरज नाही तुला.
नाही नाही साहेब, मला सोडा, मला सोडा. हो अहो बायको पोरं रडतील हो माझ्या घरी.
लय लय हा, नीट नीट पुढचं बोलायचं नाही.
हो ऐका हो, ऐका ऐका ऐका, हे पैसे घेऊन टाका, मी जातो घरी.
किती जणांना लुटलं रे असं?
नाही नाही याला माहिती हो, याला माहिती आहे, या बाबाला
होय उभा राहा.
तू वाचा मला जोडी, मला सांगतो.
या बाबाला माहिती फक्त फक्त सहा महिने झाले मला बाकी तुला
त्यांनी बाजू घेतली ना, तू पण होता जोडीला, संपला विषय.
होता तू होता.
उभा राहा तू, तू उभा राहा.
हो बाबा, खरं तर बोला ना.
आणि ए पिशवी पिशवी हातात घे सगळे. शांते,
ते बाटल्या जे घ्यायचं का संग?
येते दारूची वाटलं की सगळं.
ते केसाचा टोप घे पुराव्याला. उठ रे, ना उठ, उठ लवकर.
साहेब सो- मला सोडा ना, याला द्या ना तुम्ही. हाच आरोप देतो ना मला.
अरे बाबा तुझे
तुला बघ मी हात नाही उचलला नाही तर गोडीत तुला चल म्हणतोय, नाही तर सरळ नेन तुला इथनं. समजलं का? असं आहे ना, कधी लोकांच्या भावनेशी खेळू नये आणि तू त्यांच्या भावनेशी खेळलायस, तुला आहे ना मी कधीच सोडणार नाही. हरामखोरा, तू नुसता पोलीस स्टेशनला चल, तुला दाखवतो.
हो नका साहेब, नका नेऊ मला.
काय नको, चल पुढे.
चूक मान्य करतो ना मी.
ए चल रे पुढे,
काय माझी काही चूक नाही हो,
हो सांगा तुमच्या नवऱ्याला, तुमच्या नवऱ्याला सांगा,
मी दाखवतो, चल
काही चूक नाही मॅडम.
तुमच्या नवऱ्याला सांगा ना.
काय
मॅडम मला सोडा ना हो.
हो सांगा ना.
इकडं लोकांना लुबाडी त्या डाळे हे लावून अन वरून म्हणते सांगा ना नवऱ्याला. निघा पुढं,
चल रे पुढे, चल लवकर, चल रे.
निघा निघा पुढं.